50 21, 21.25, 21.5, 22, 2200 रुपये, 2225 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2575 रुपये, 2500, 2500 रुपये.
22, 23.
विजू होतो का? 2500 रुपये, 2500 रुपये.
ते नाव तर लावा, हाका मारली नाव लावा.
डबल एकर रे. तुम्हाला किती? 12, 15, 18, 19, 2000, 2100 रुपये, 21.25, 21.5, 22, 22.25, 22.5, 23, 2300 रुपये.
22, 22.5.
गुणी कापरे.
ही बारी निघाले, ते बारी निघाले.
2300 रुपये, 2325 रुपये, 2325 रुपये.
काय
हा थोडा एका अर्ध आहे.
हा ते काढून देणार, ते काढून देणार.
2325 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये.
मला 2400. अरे
डबल एक 1500 रुपये, 15.25, 15.5, 5.75, 16, 16.5, 16.75, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700, 1800, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये, 1800, 19, 1900 रुपये.
एस के 18. अरे 19.
NS कर रे. तुम्हाला 700, 800, 1000, 11, 12, 13, 14, 18, 18, 18.25,
झाले 18.
दोन टाका.
1825 रुपये. एस कोणती कापायची वगैरे भाऊ?
जोडच नाही झाला हो.
12, 13, 14, 15, 16, 17, 18.
एक गोणी फोड, एक
मालिक जोड कस काय झाला एवढा?
हा कोणती कापायची भाऊ? हा 16, 17, 18, 19, 2000, 25, 50,
21.
21, 22,
21, 21.25, 21.5, 22, 22.25,
बघा, बघून घ्या, परत कॅन्सल नाही होणार.
2.75,
2.75, 23, 23.25, 23.5.
23.25, 23.5.
हा थोडं मोकळं जोड आहे.
मांडा 2400.
2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये.
करा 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 करा.
माऊली 21, 1.75, 22, 22.25, 22.5, 2.75, 23, 23.25, 23.5, 24, 24.25, 2500, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये.
मांडा 23. मांडा 23.5.
डबल एक 25 रुपये, 2025 रुपये. NS कर.
तुम्ही का जोड निघला याच्यात?
काय म्हणे जोड कस काय येतं त्याच्यात?
नाही, बाया
बाया माग नाही तर काय म्हणे?
चहा पाजणार का? चहा चहा पाजणार आहेत आज.
बाया चांगल्या नाही आणले त्यांनी, आता काय करायचं?
हा
किती झाले?
बाया काय
अरे पण काय त्या पाहिजे तो जोड निघतो त्याच्यात.
बरं, किती झाले?
याच्यात राव
1500 फीट घ्या ना मग.
अरे हा पण जोड कस काय?
आले होते.
17, 17.5, 7.75, 18, 18.25, 18.5, 19, 2021, 22, 2200 रुपये, 2225 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 23.25.
22, आता चहा नाही पाजला मग सांगू 23, 23.25.
जोड बघून घ्या, जोड कॅन्सल नाही होणार ना.
जोड काय बघून घ्या.
23.5.
अहो रे अजून एक कापरे. 23.25, 23.5.
ते वरचे बडा खालचे भारी येते. हा हा वरती झाले.
अरे ते एकाच कोणी जोड आलता वाटतंय.
चांगलाच आहे ती.
23.25, 23.5.
अहो 2400 मांडा.
2400 रुपये, 2400 रुपये, 2400.
चला. त्याला फोडा.
100 कमी 2000 रुपये.
आपल्यासारखे झाले तुमचे
बोला किती?